नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आता मी आहे पालघर शहरामध्ये. महाराष्ट्रात महिलांवर वाढत्या अत्याचाराच्या विरोधात शिवसेना ठाकरे गटातर्फे पालघरमध्ये जाहीर निषेध आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. बघू शकतो आपण, काल बदलापूरमध्ये जी निंदनीय घटना घडली त्या घटनेच्या निषेधार्थ शिवसेनेच्या ठाकरे गटातर्फे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. निषेध आंदोलन बघू शकतो आपण.
अरे पंचायत समिती सदस्य इकडे. निषेध, निषेध, निषेध.
गृहमंत्र्यांनी राजीनामा दिलाच पाहिजे. महायुती सरकारचा.
बघू शकतो आपण.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? गृहमंत्री राजीनामा द्या, राजीनामा द्या. गृहमंत्र्यांनी राजीनामा. शिंदे सरकार, शिंदे सरकार. गृहमंत्री देवेंद्र फडणवीसने राजीनामा दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीसने राजीनामा दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे. जो महिलांवर अत्याचार होतोय त्याचा निषेध करण्यासाठी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सर्व उत्स्फूर्तपणे सर्व कार्यकर्ते इथे जमलेले आहेत आणि या प्रमुख मागण्या घेऊन इथे जमलेले आहेत की जे नराधमांनी जो अत्याचार केलेला आहे त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. तशाच प्रकारे हे जे सरकार आहे त्या सरकारच्या पोलिसांवर असलेल्या दबावापाठी इतके दिवस ह्या प्रशासनाने त्या नराधमांवर कारवाई करण्यासाठी जो दिरंगाई व्यक्त केलेली आहे त्याबद्दल महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, देवेंद्र फडणवीसने राजीनामा दिलाच पाहिजे. यासाठी आज इकडे इतक्या मोठ्या संख्येने सगळे उपस्थित झालेले आहेत. महायुती सरकारचा
झालीच पाहिजे.
अजून अजून हे लोक
बघू शकतो आपण, ठाकरे गटाने पालघर शहरामध्ये निषेध मोर्चा नोंदवलेला आहे. बघू शकतो, शिवसेना ठाकरे गटाचे सर्व कार्यकर्ते पाचबत्ती परिसरामध्ये जमा झालेले आहेत. बघू शकतो आपण.
नाहीतर करू तगड्या वरती आणि डोंगर खाली.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
महाराष्ट्रामध्ये या महिलांवर.